अहो, कोविडच्या काळामध्ये एकशे चाळीस कोटीचा देश जगाकडे पाहत होता, व्हॅक्सिन कोण बनवेल. व्हॅक्सिन बनवणारा पहिला देश भारत ठरला. ही निवडणूक तुमच्या माझ्या भविष्याची नाहीच आहे, ही निवडणूक आहे या देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक. या देशाचं भविष्य कोणाच्या हातामध्ये द्यायची यासाठीची निवडणूक आहे. आणि जो विचार आपण सर्वांनी घेऊन आलो, ही निवडणूक विकसित भारताची निवडणूक आहे, या देशाला जगाचा विश्वगुरु बनवण्यासाठीची निवडणूक आहे. आणि तुमच्या आमच्या सर्वांचं भविष्य बाजूला ठेवून, तुमच्या आमच्या राजकीय परिणामाची चिंता न करता, विचारांची चिंता करून, विचारांची बांधिलकी वाढवून आपल्या सर्वांना पुढच्या अठरा एकोणीस दिवसामध्ये महायुतीचं काम भक्कमपणाने करायचं आहे आणि घराघरापर्यंत घड्याळ पोचवायचं आहे. घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत, मोदींना मत म्हणजे विकासाला मत, आणि विकासाला मत म्हणजेच मोदींच्या विकासाच्या गॅरंटीला मत हे सामान्य नागरिकापर्यंत पोहोचवून मतांची टक्केवारी आपण सर्वांनी वाढवूया.